माझा मित्र माझ्या घरी आला तेव्हा तो माझ्या बायकोला अगदी वासनेच्या नजरेने पाहत होता. माझी परिस्थिती खूप खराब होती आणि तो माझी मदत करायला आला होता, त्यामुळेच मी त्याला काहीच म्हणालो नाही. दुसऱ्या दिवशी मी फॅक्टरीत होतो तेव्हा शेजारच्यांचा फोन आला की आमच्या घरामध्ये कोणीतरी पुरुष घुसला आहे आणि तुझी बायको आरडाओरडा करत आहे. मी धावत धावत घरी आलो तेव्हा माझा मित्र जमिनीवर बसून रडत होता आणि बायको देवपूजा करत होती. परंतु बायकोने जेव्हा मागे वळून पाहिलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण की माझं नाव केशव आहे. आज माझ्या काकाने मला घरातून बाहेर हकलवून लावलं होतं. माझ्या वडिलांचा मी लहान असतानाच मृत्यू झाला होता आणि मला माझ्या काका काकूने सांभाळलं होतं. परंतु आज जेव्हा मी बावीस वर्षांचा झालो होतो तेव्हा माझ्या काकूने माझ्यावर आरोप लावला होता की मी त्यांच्या मुलींना वाईट नजरेने पाहतो आणि याच गोष्टीवरून माझ्या काकाने मला कायमस्वरूपी त्यांच्या घरातून बाहेर हकलवून लावलं. मी रडत रडत माझ्या मित्राच्या निलेशच्या घरी जात होतो. तो माझा एकच मित्र होता जो एका श्रीमंत घरातला होता. निलेशसोबत माझी खूप जुनी मैत्री होती. त्याचे आईवडील जिवंत होते, परंतु ते निलेशकडे जास्त लक्ष देत नव्हते. आई-वडिलांच्या त्या बेफिक्रीमुळे आणि जास्त पैसे असल्यामुळे निलेश वाईट मार्गाला लागला होता. त्याला मुलींची आणि नशा करण्याची सवय लागली होती. मी नेहमीच त्याला समजावायचो की हे सगळं चुकीचं आहे, असं करणं गुन्हा आहे, या कामामध्ये फक्त बदनामी आणि शिक्षा मिळते. परंतु तो माझं काहीच ऐकत नव्हता. आज मी खूप मजबुरीने त्याच्याजवळ जात होतो, कारण की त्याच्याशिवाय मला कोणीच नव्हतं. मी त्याला फोन करून एका हॉटेलमध्ये बोलावलं होतं. जेव्हा तो तिथे आला तेव्हा मी त्याला सर्व परिस्थिती सांगितली. त्याने मला मिठी मारली आणि बोलू लागला, आज तू माझ्या घरी राहशील. अशा प्रकारे मी त्याच्या घरी गेलो. निलेशचं घर इतकं सुंदर होतं की मला वाटत होतं मी एका राजमहालात आलो आहे. परंतु तिथे जाऊन मला असं जाणवू लागलं जणू काय मी एका सुनसान जागेवर आलो आहे. मी त्याच्या घरामध्ये एक आठवडा राहिलो. त्या दरम्यान मी पाहिलं की त्याचे आईवडील ना त्याला भेटले असतील किंवा ना तो त्याच्या आईवडिलांना भेटला असेल. एकाच छताखाली राहून देखील ते एकमेकांपासून खूप दूर होते. जेव्हा निलेश सकाळी उठायचा तेव्हा त्याचे मॉम अँड डॅड ऑफिससाठी गेलेले असायचे. डायनिंग टेबलवर फक्त मी आणि निलेश असायचो. रात्री जेव्हा त्याचे आईवडील यायचे तेव्हा निलेश झोपलेला असायचा. मी त्यांना पाहून खूप हैराण व्हायचो. निलेशच्या आईवडिलांना स्वतःच्या मुलाची काहीच पर्वा नव्हती. तो त्याची मर्जी असेल तेव्हा जायचा आणि रात्री त्याला वाटेल तेव्हा यायचा. त्यांना हे देखील माहीत नव्हतं की निलेशला तर नशेचं व्यसन लागलं आहे. मी निलेशला खूप समजावायचो की तू तुझं आयुष्य बर्बाद करू नकोस, परंतु तो प्रत्येक वेळेला हेच बोलून माझं बोलणं टाळायचा की जेव्हा माझ्या स्वतःच्या लोकांनाच माझी पर्वा नाही, मग तू का माझ्या मागे लागला आहेस? मी म्हणालो, तू माझा खूप चांगला मित्र आहेस, कठीण वेळेत तूच मला राहण्यासाठी जागा दिली आहेस, मी कशी तुझी काळजी नको घेऊ?
एके दिवशी मी निलेशला म्हणालो, मला राहण्यासाठी एखादं घर भाड्याने बघ, मला तुझ्यावर अजून ओझं म्हणून राहायचं नाही. तेव्हा तो बोलू लागला, मित्राचं कधीच ओझं नसतं आणि त्यात माझं इतकं मोठं घर कधी उपयोगी पडेल. तेव्हा मी म्हणालो, नाही यार, मी इथे अजून नाही थांबू शकत, चल तू माझ्यासोबत, आपण एकत्र मिळून एक छोटंसं भाड्याचं घर पाहूया. आम्ही दोघं गाडीत बसलो आणि एका साध्या वस्तीमध्ये जाऊ लागलो. तिथे जाऊन समजलं की त्या परिसरात दोन खोल्यांचे एक घर आहे आणि त्या घराच्या वर एक खोली आहे जी भाड्याने द्यायची आहे. त्या घरामध्ये एक म्हातारा माणूस स्वतःच्या मुलीसोबत राहतो. मी आणि निलेश त्या म्हाताऱ्या माणसाच्या घरी गेलो. दारवर टकटक केली तेव्हा दरवाजा एका मुलीने उघडला. तिने तिचा पूर्ण चेहरा झाकलेला होता. बोला, काय काम आहे? मी म्हणालो की मला राहण्यासाठी एका घराची गरज आहे, मी या घराच्या मालकाला भेटू शकतो का? तेव्हा ती आम्हाला आतमध्ये घेऊन गेली. मी त्या म्हाताऱ्या माणसासोबत चर्चा केली की मला राहण्यासाठी एका घराची गरज आहे, मला समजलं आहे की तुमच्याजवळ भाड्याने देण्यासाठी एक खोली आहे. तेव्हा तो म्हातारा माणूस बोलू लागला, हे बघ बेटा, माझी तरुण मुलगी आहे आणि मी कोणत्याही तरुण मुलाला माझ्या घरामध्ये ठेवू शकत नाही. खोली भाड्याने देणं माझी मजबुरी आहे, कारण की आमच्याजवळ त्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय नाही. खोली भाड्याने देऊनच आम्हाला दोन वेळचं जेवण मिळू शकतं, परंतु मी ही खोली तुला देऊ शकत नाही. मी त्या म्हाताऱ्या माणसाला म्हणालो, काका तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला तक्रारीची अजिबात संधी देणार नाही, मी फक्त झोपण्यासाठी इथे येत जाईन. तो म्हातारा माणूस तयार होत नव्हता, परंतु जसं तसं करून मी आणि निलेशने त्याला तयार केलं होतं. निलेशने म्हाताऱ्या माणसाला ॲडव्हान्सच्या रूपाने काही पैसे दिले होते आणि दुसऱ्या दिवसाचं सांगून आम्ही तिथून परत आलो, कारण की निलेशच्या घरी माझं काही सामान आणि कपडे होते. निलेशच्या घरी आल्यानंतर निलेश बोलू लागला, केशव तू माझ्या खोलीत जा, मी फक्त थोड्या वेळातच परत येतो. निलेश गेल्यानंतर मी माझे कपडे आणि जे गरजेचं सामान होतं ते माझ्या बॅगमध्ये ठेवलं होतं. काही वेळानंतर निलेश देखील आला. त्याने येताच नोकरांना डायनिंग टेबलवर जेवण लावायला सांगितलं. आम्ही डायनिंग टेबलवर बसलो होतो. निलेश बोलत होता, केशव तू पाहिलंस त्या मुलीला? मी माझ्या डोक्यावर जोर देत बोलू लागलो, तू कोणत्या मुलीबद्दल बोलतोस? तेव्हा निलेश बोलू लागला, मी त्याच मुलीबद्दल बोलतोय जी खूपच सुंदर आणि तरुण दिसत होती. चेहरा तर तिने असा झाकला होता जणू काय खूपच संस्कारी मुलगी आहे. मला अजूनही आठवत नव्हतं की तो कोणत्या मुलीबद्दल बोलत आहे. मला विचारात पाहून निलेश बोलू लागला, अरे यार तुला अजूनही समजलं नाही की मी कोणत्या मुलीबद्दल बोलतोय? मी त्या मुलीबद्दल बोलतोय जिथे तू खोली भाड्याने घेतली आहेस, त्या म्हाताऱ्या माणसाची मुलगी. आता तरी काही आठवलं की नाही? मी म्हणालो, मी लक्ष नाही दिलं रे, आणि तसंही कोणाच्याही बहीण मुलींवर अशी नजर ठेवणं हे मला योग्य वाटत नाही, कारण की त्या देखील कोणाची तरी इज्जत असतात. तेव्हा निलेश बोलू लागला, जास्त सभ्य बनण्याचा प्रयत्न करू नकोस, ती कुठे तुझी बहीण आहे ज्यामुळे तू हे असं बोलतोस? निलेशला वाटत होतं की पैशाने प्रत्येक सुंदर मुलीला विकत घेतलं जाऊ शकतं, परंतु मी त्याला समजावू इच्छित होते की त्याचे हे विचार खूप चुकीचे आहेत.
परंतु तो कुणाचं कुठे ऐकत होता. त्याच रात्री तो मला त्याच्यासोबत जबरदस्ती एका पार्टीमध्ये घेऊन गेला, जिथे मुलं आणि मुली एकत्र डान्स करत होते आणि त्या मुलींनी खूप घाणेरडे कपडे घातले होते. मी निलेशला न सांगताच घरी आलो होतो. दुसऱ्या सकाळी मी माझं सामान पॅक केलं आणि त्या साध्या वस्तीत जिथे मी खोली भाड्याने घेतली होती तिथे निघून आलो. निलेश अजूनही झोपला होता. मी त्याला उठवणं योग्य मानलं नाही. खरं तर मला रात्रीच्या त्या गोष्टीवर खूपच राग आला होता. जेव्हा त्याला माहीत होतं की मला हे सर्व अजिबात आवडत नाही, तरी देखील तो मला तिथे का घेऊन गेला होता? घराच्या दारावर पोहोचताच मी टकटक केली. दार त्या म्हाताऱ्या माणसाच्या मुलीनं, जिचं नाव जाई होतं, तिने उघडलं. आतमध्ये गेल्यानंतर मी नमस्कार केला. तो म्हातारा माणूस म्हणजेच घराचा मालक बोलू लागला, वरती जा, वरची खोली तुझी आहे. एक खोली खाली होती आणि एकच खोली वरती होती. मी वरच्या खोलीमध्ये राहणार होतो. एक रात्र मी अगदी आरामात तिथे झोपलो की तेव्हा मला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू आला. मी लगेचच उठलो की कदाचित मी काहीतरी वाईट स्वप्न पाहिलं आहे, परंतु आवाज तर खरोखरच येत होता. जेव्हा मी तो आवाज कुठून येत आहे याचा मागोवा घेतला तेव्हा आवाज खालून येत होता. माझी इच्छा नसून देखील मी जिना उतरत खाली आलो. खाली जाऊन पाहिलं तेव्हा जाईचे वडील खाली जमिनीवर बेशुद्ध पडले होते आणि ती तिच्या वडिलांना शुद्धीवर आणण्याचा अयशस्वी प्रयत्न करत होती. मी जाईच्या वडिलांना उचलून वरती पलंगावर झोपवलं. मी जाईला विचारलं, यांना काय झालं? तेव्हा ती समोरून काहीच बोलली नाही. मी लगेचच निलेशला फोन करून बोलावलं आणि आम्ही दोघांनी जाईच्या वडिलांना गाडीत टाकून दवाखान्यात घेऊन गेलो. जाईच्या वडिलांची तब्येत खूपच नाजूक होती. त्यांना हार्ट अटॅक आला होता. डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना तीन दिवस दवाखान्यातच ठेवावं लागेल. निलेश त्यांना ॲडमिट केल्यानंतर दवाखान्यात निघून गेला आणि जाताना तो मला जाईच्या वडिलांच्या उपचारासाठी काही रक्कम देखील देऊन गेला, कारण की माझ्याजवळ तर त्यावेळेला काहीच पैसे नव्हते. ती रात्र मी दवाखान्यात एकट्यानेच घालवली होती. मी विचार करत होतो की जर आज यांचा कोणी मुलगा असता तर तो माझ्या जागेवर उभा असता. जाई जी घरातून कधीच बाहेर निघाली नव्हती ती दवाखान्यात देखील आली नव्हती, कारण की ती खूपच संस्कारी आणि घराच्या बाहेर पाऊल न ठेवणारी मुलगी होती. ती रात्र दवाखान्यात घालवल्यानंतर दुसऱ्या दिवशी मी सकाळ सकाळ घरी गेलो तेव्हा जाई खूपच घाबरलेली होती. मी तिला म्हणालो, काळजी करू नकोस, तुझे बाबा अगदी व्यवस्थित आहेत. उद्या किंवा परवापर्यंत डॉक्टर त्यांना डिस्चार्ज देतील. माझं बोलणं ऐकल्यानंतर ती खोलीत निघून गेली आणि हुंदके देत रडू लागली. मी कपडे बदलल्यानंतर खाली आलो आणि जाईला म्हणालो की तू दरवाजा बंद करून घे, मी दवाखान्यात जात आहे. इतकी साधी आणि पवित्र मुलगी मी माझ्या आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. कदाचित हे जाईच्या वडिलांच्या संस्काराचे परिणाम होते की ती कोणत्याही व्यक्तीसोबत बोलत नव्हती. कधीच एखाद्या परपुरुषासमोर जायची नाही आणि समजा गेलीच तर कधीही नजर वर करून त्यांना पाहायची नाही. मी दवाखान्यात पोहोचलो तेव्हा मला समजलं जाईच्या वडिलांची तब्येत अजूनच खराब होत आहे. डॉक्टरने लगेचच ऑपरेशन करायला सांगितलं होतं. डॉक्टरने माझ्याकडून पेपरवर सही घेतली आणि ऑपरेशनची तयारी करू लागले.
जाईच्या वडिलांचं ऑपरेशन संध्याकाळी पाच वाजता झालं. डॉक्टरकडून परमिशन घेतल्यानंतर मी त्यांच्या खोलीत त्यांना भेटण्यासाठी गेलो. तेव्हा मी पाहिलं की त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ते मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते, परंतु शब्द त्यांची साथ देत नव्हते. ते मला बोलू लागले, बेटा, माझ्या मुलीची काळजी घे. माझ्याशिवाय जाईचं कोणीच नाही या जगात आणि मला वाटत नाही की मी आता जगू शकेन. मला माझं आयुष्य संपताना जाणवत आहे. मी म्हणालो, काका, असं बोलू नका. देव तुम्हाला चांगलं आयुष्य देईल, तुम्ही ठीक व्हाल. तेव्हा ते बोलू लागले, मला एकदा माझ्या मुलीला भेटायचं आहे. मला शेवटचं तिला पाहायचं आहे. तू आत्ताच जाऊन तिला घेऊन ये. माहीत नाही माझे श्वास कधी थांबतील. मी होकारार्थी मान हलवत खोलीतून बाहेर आलो. दवाखान्याच्या बाहेरून मी एक रिक्षा पकडली आणि घरी पोहोचलो. घरी पोहोचताच मी जाईला म्हणालो की तू लवकर तयार हो, तुझ्या वडिलांना तुला भेटायचं आहे, ते तुला बोलवत आहेत. जाई अगदी निरागसतेने बोलू लागली, परंतु माझे बाबा तर सांगतात की चांगल्या मुली घराच्या बाहेर पाऊल ठेवत नाही. मी म्हणालो, जाई, हे सगळं ऐकण्याची, या सगळ्याचा विचार करण्याची ही वेळ नाही. काकांची तब्येत खूप नाजूक आहे, ते तुझी आठवण काढतात, त्यांना तुला भेटायचं आहे. तेव्हा जाईने लगेचच अंगावर स्कार्फ घेतला आणि माझ्यासोबत दवाखान्यात येऊ लागली. मी जाईला माझ्यासोबत तिच्या वडिलांच्या खोलीत घेऊन गेलो. जाईचे वडील तिला पाहून उठण्याचा प्रयत्न करू लागले. तेव्हा मी त्यांचा खांदा पकडून म्हणालो, काका, तुम्ही आराम करा. जाईला पाहून ते रडू लागले. जाई बोलू लागली, बाबा, मला माहीत आहे तुम्ही लवकरात लवकर ठीक व्हाल. जाईचे बाबा बोलू लागले, मला माझ्या तब्येतीची पर्वा नाही, मला काळजी आहे तर फक्त तुझी आहे की माझ्यानंतर तुझं काय होईल. जाई स्वतः देखील रडू लागली. ती बोलू लागली, बाबा, हे तुम्ही काय बोलताय? देव तुम्हाला दीर्घायुष्य देईल. तुमच्याशिवाय तर मी जगण्याचा विचार देखील करू शकत नाही, कारण की तुम्हीच माझा एकमेव आधार आहात. जाईच्या वडिलांनी इशाऱ्याने मला त्यांच्याजवळ बोलावलं आणि बोलू लागले, बेटा, मला माहीत आहे की तू एक सभ्य आणि संस्कारी मुलगा आहेस, त्यामुळेच आज मी माझी अमानत तुझ्या हवाली करून जात आहे. जेव्हा तू माझी इतकी काळजी घेऊ शकतोस तर माझ्या मुलीची तर अधिकच काळजी घेऊ शकशील. तुम्ही दोघं एकमेकांचे आधार बना, कारण की ना कोणी तुझं आहे आणि नाही माझ्यानंतर माझ्या मुलीचं कोणी असेल. तू माझ्या मुलीसोबत लग्न करशील का? मी त्यांचं ते बोलणं ऐकून एका विचित्र कोंडीत अडकलो होतो, कारण की ना त्यावेळेला माझ्याकडे कोणतं काम होतं आणि नाही राहण्यासाठी स्वतःचं घर होतं. मी जाईच्या वडिलांना म्हणालो, काका, तुम्हाला माहीत आहे माझ्याजवळ तर कोणतंच काम नाही आणि नाही माझं स्वतःचं कोणतं घर आहे. तेव्हा ते बोलू लागले, बेटा, ज्या घरामध्ये तू राहतोस ते घर मी जाईच्या नावावर केलं आहे. लग्नानंतर ते घर तुझं होईल आणि काम तर तू शोधत आहेसच ना, आणि ते देखील तुला मिळेल. जाईच्या वडिलांनी खूप विनंती केल्यानंतर मी होकार दर्शवला. यामुळे नाही की मला घर मिळणार होतं, तर या कारणामुळे की जाई आणि मला दोघांनाही एकमेकांचा आधार मिळणार होता. त्यावेळेलाच जाईच्या वडिलांनी वकिलांना बोलवायला सांगितलं आणि मग काही साक्षीदारांच्या उपस्थितीत माझं आणि जाईचं लग्न लावून दिलं. त्यानंतर मी जाईला घरी सोडण्यासाठी गेलो. मी रात्रभर जागरण केली होती, त्यामुळे मी काही वेळ आराम करण्यासाठी वरच्या खोलीत गेलो. जेव्हा मी उठलो तेव्हा जाईने माझ्यासाठी ताजी ताजी भाकरी बनवली होती आणि जेवण देण्यासाठी वर खोलीत आली होती.
मी माझ्याच विचारात हरवलेला होतो. ती दाराजवळ उभी राहून बोलू लागली, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आली आहे. मी नजर वर करून पाहिलं तेव्हा नजर खाली करायची विसरून गेलो. याच्या आधी मी कधीही जाईला डोळे भरून पाहिलं नव्हतं, कारण की ती माझ्यासाठी एक अनोळखी होती आणि आता जेव्हा माझं आणि जाईचं लग्न झालं होतं त्यामुळे ती माझ्यासाठी आता ओळखीची होती. मी तिला अगदी मनसोक्त पाहत होतो. ती इतकी निरागस आणि सुंदर होती की मी देवाचे मनातल्या मनात आभार मानत होतो की देवाने मला पवित्र आणि एक सुंदर बायको दिली आहे. आता मी जेवतच होतो की मला दवाखान्यातून फोन आला की जाईच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे. मी जेवण तिथेच सोडलं आणि लगेचच उठलो. मला टेन्शनमध्ये पाहून ती बोलू लागली, काय झालं, तुम्ही इतके टेन्शनमध्ये का वाटताय? सर्व ठीक तर आहे ना? बाबा तर ठीक आहेत ना? मी म्हणालो, हां सगळं ठीक आहे, मला आत्ताच दवाखान्यात जावं लागेल. असं बोलून मी खोलीतून बाहेर निघालो. मी जाईला सांगितलं नाही की तिच्या वडिलांचा मृत्यू झाला आहे, कारण की जर मी तिला सांगितलं असतं तर माझ्या मागे तिला सांभाळणारं कोणीच नव्हतं. मी दवाखान्यात जाताना निलेशला फोन करून सर्व काही सांगितलं. तो देखील दवाखान्यात पोहोचला. आम्ही त्यांचा मृतदेह घेऊन घरी आलो. जाई स्वतःच्या वडिलांच्या मृतदेहाला पाहून अगदीच निशब्द झाली होती. जाईला असं पाहून अगदी हैराण झालो, कारण की जाईच्या जागी जर दुसरी कोणी असती तर तिने रडून रडून स्वतःची खूप वाईट अवस्था केली असती. परंतु जाई अगदी शांतपणे तिच्या डोळ्यातून अश्रू गाळत होती आणि सोबतच जेव्हा मृतदेहाला उचलण्याची वेळ झाली तेव्हा जाई तिच्या खोलीत निघून गेली. तिच्या वडिलांच्या मृत्यूनंतर जाई खूपच उदास राहू लागली. मी खूप प्रयत्न करायचो की तिला खुश ठेवावं, परंतु हे तर मला देखील माहीत होतं की स्वतःच्या माणसाचं जाण्याचं दुःख माणसाला आतून अगदी तोडून टाकतो. माझी इच्छा होती की जाईने खुश राहावं, स्वतःची काळजी घ्यावी, जेणेकरून मी देखील घरातून बाहेर निघून नोकरी शोधू शकेन, कारण की अजूनपर्यंत मी निलेशच्या उपकाराखालीच जगत होतो. कधी काम भेटायचं तर कधी नाही. माझ्याजवळ कोणतंच असं व्यवस्थित काम नव्हतं. परंतु जाई आता माझी जबाबदारी होती. माझी इच्छा होती की मी दिवसरात्र मेहनत करून जगाचं प्रत्येक सुख जाईच्या झोळीत टाकावं. कामासाठी मी निलेशसोबत बोलू देखील शकत नव्हतो, कारण की त्याचे माझ्यावर आधीपासूनच खूप उपकार होते. मी कामाच्या शोधात सकाळी घरातून निघालो आणि संध्याकाळी घरी परत यायचो, परंतु मला कुठेच चांगलं काम मिळत नव्हतं. त्या दरम्यान एके दिवशी निलेश आमच्या घरी आला. तेव्हा मी विचारलं, निलेश काय खाशील? तेव्हा निलेश बोलू लागला, मला तर चहाची तळप आली आहे. मी किचनमध्ये जाऊन जाईला सांगितलं की चहा बनव. जाई बोलू लागली, दूध नाही, मग मी कसा चहा बनवू? दूध तर लांबची गोष्ट, साखर देखील संपली आहे. घरामध्ये कोणतीच अशी गोष्ट शिल्लक नाही जे मी बनवून तुमच्या मित्राला खाऊ घालू शकते. मी शर्मेने निलेश जवळ जाऊन बसलो. काही वेळानंतर निलेश बोलू लागला, अरे यार, इतका वेळ लागतो का चहा बनवायला? मला वाटते तुझी बायको खूपच सुस्तीने काम करते. मी म्हणालो, निलेश असं अजिबात नाही. मला तर हे सांगताना लाज वाटते की घरातलं वाणसामान संपलं आहे.
मग निलेशने मला घरातल्या सामानासाठी दहा हजार रुपये दिले. मी म्हणालो, नाही, मला पैशांची गरज नाही, नक्कीच आता मला लवकर काम मिळेल. तेव्हा तो बोलू लागला, जेव्हा काम मिळेल तेव्हा बघू, सध्या तरी तू जा आणि घरातलं सामान घेऊन ये. मी म्हणालो, ठीक आहे, तू इथेच बस, मी आत्ताच जाऊन सामान घेऊन येतो. मला जाणवलं की निलेश सारखं सारखं आतल्या खोलीकडे पाहत होता. मी ही गोष्ट दुर्लक्षित करूनच चहाचं सामान घेण्यासाठी बाहेर निघालो. जेव्हा काही वेळानंतर मी घरी आलो तेव्हा निलेश तिथून निघून गेला होता आणि जाई बसून रडत होती. तिला रडताना पाहून माझ्या मनाला काहीतरी झालं होतं. मी विचारलं, जाई काय झालं, का रडतेस? तेव्हा ती बोलू लागली, तुम्ही तुमच्या मित्राला इथे अजिबात येऊ देऊ नका, त्याची नजर चांगली नाही, वासनेच्या नजरेने माझ्याकडे पाहत होता. मी म्हणालो, ठीक आहे, तू शांत बस, यापुढे तो माझ्या गैरहजेरीत घरी येणार नाही. हे तर मला देखील माहीत होतं की निलेशची माझ्या बायकोवर वाईट नजर होती, परंतु मी करणार तर काय करणार होतो. मी निलेशच्या उपकाराखाली दबलेला होतो. येणाऱ्या काही दिवसांमध्येच मला एका फॅक्टरीमध्ये नोकरी मिळाली, परंतु ती नोकरी मला योग्य वाटत नव्हती, कारण की तिथे नाईट ड्युटी होती. जाई मला बोलू लागली, तुम्ही माझी काळजी करू नका, जर ही नोकरी देखील हातातून निघून गेली तर माहीत नाही कधी परत नोकरी मिळेल. मी देखील स्वतःला हिंमत दिली आणि रात्रीच्या वेळी ड्युटीला जाऊ लागलो. माझी इच्छा होती की ही गोष्ट निलेशला समजू नये की माझी नाईट ड्युटी असते, परंतु जेव्हा एके रात्री निलेश मला भेटायला घरी आला तेव्हा त्याला समजलं की मी रात्री ड्युटीवर जातो. मी ड्युटीवर गेल्यानंतर तो रात्री माझ्या घरी यायचा आणि जाईला त्रास द्यायचा. एके रात्री मी ड्युटीवर होतो तेव्हा मला माझ्या शेजारच्या माणसाचा फोन आला. तो बोलू लागला, लवकर घरी ये, तुझ्या घरातून तुझ्या बायकोचा ओरडण्याचा आवाज येत आहे. शेजारच्याचं बोलणं ऐकून मी घराकडे धावलो. जेव्हा मी घरी आलो तेव्हा लगेचच दरवाजा उघडू लागलो. मी जेव्हा चावीने दरवाजा उघडला तेव्हा समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली, कारण की निलेश आगीच्या विळख्यात होता आणि जाई हॉलमध्ये बेशुद्ध पडली होती. मी लगेचच आमच्या परिसरातील लोकांना बोलावलं आणि निलेशला दवाखान्यात घेऊन गेलो. परिसरातील काही बायका जाईजवळ हजर होत्या. डॉक्टरांनी निलेशला ॲडमिट केलं. डॉक्टरांचं म्हणणं होतं की निलेश खूपच भाजला गेला आहे, त्याचं वाचणं मुश्किल आहे. हे माझ्या समजण्यापलीकडचं होतं की हे सर्व कसं झालं. काही वेळानंतर डॉक्टरांनी येऊन सांगितलं की निलेशचा मृत्यू झाला आहे. मी तिथे भिंतीला टेकून रडू लागलो, कारण की आज माझा मित्र मला सोडून या जगातून निघून गेला होता. मी निलेशच्या घरी फोन करून सांगितलं की निलेशचा मृत्यू झाला आहे. त्याचे आई-वडील लगेच दवाखान्यात आले. ते त्याच्या मृत्यूला जबाबदार मला ठरवत होते. मी म्हणालो, निलेशच्या मृत्यूला मी नाही तर तुम्ही जबाबदार आहात, जे सुरुवातीपासूनच त्याला स्वतःपासून लांब ठेवत गेले. तुम्ही त्याला वेळ न दिल्यामुळे तो वाईट मार्गाला लागला होता. निलेशच्या अंत्यसंस्कारानंतर मी घरी आलो तेव्हा जाईला शुद्ध आली होती. मी जाईला विचारलं, हे सर्व कसं झालं? तेव्हा जाईने मला मिठी मारली. ती सांगू लागली, निलेश जबरदस्तीने घरात आला होता आणि माझ्या इज्जतीसोबत खेळण्याचा प्रयत्न करत होता. मी स्वतःला खोलीमध्ये बंद केलं. काही वेळानंतर मला आरडा ओरडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मी लगेचच दार उघडलं आणि बाहेर आले.
जेव्हा मी किचनमध्ये जाऊन पाहिलं तेव्हा निलेश आगीच्या विळख्यात होता, कारण की जेव्हा निलेश घरात आला होता तेव्हा मी किचनमध्ये दूध गरम करत होते. मी नुकतंच गॅसचं बटन चालू केलं होतं की निलेश किचनमध्ये आला होता. तो माझ्यासोबत जबरदस्ती करू इच्छित होता, परंतु मी स्वतःचा जीव वाचवून खोलीमध्ये धावत गेले आणि स्वतःला खोलीमध्ये बंद केलं. निलेश कितीतरी वेळ दार वाजवत राहिला आणि मग कदाचित किचनमध्ये गेला, कदाचित सिगारेट पेटवण्यासाठी गेला होता. त्याने माचीस जाळली तेव्हा गॅस चालूच असल्यामुळे किचनला आग लागली आणि तो त्याच आगीचा शिकार झाला. मी म्हणालो, तू पवित्र होतीस, त्यामुळे देवाने तुझ्या इज्जतीवर कोणताच डाग येऊ दिला नाही आणि निलेशला त्याच्या गुन्ह्याची शिक्षा मिळाली. ती बोलू लागली, परंतु तरी देखील मी निलेशच्या आत्म्याला शांतता मिळू दे यासाठी प्रार्थना करेन. देवाने त्याचे सगळे गुन्हे माफ करू देत यासाठी प्रार्थना करेन. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.